नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला करायची आहे मेथीपासून अगदी वेगळी चवीची रेसिपी. भाजी थेपले सगळेच करतात, पण काहीतरी वेगळं. आपल्याला बटाटा किसून घालायचा आहे त्याच्यामध्ये. तुम्ही कधी पाहिले का बटाटा किसून मेथीच्या भाजीमध्ये? नक्कीच पाहिली नसेल तर व्हिडिओ संपूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला कळेल. स्वच्छ धुवून निवडून मेथीची भाजी घेतलेली आहे आणि त्याच्यासाठी बडीशेप, धणे आणि जिरं असं सगळं घेतलेलं आहे. आता त्याचं काय करायचं आहे पुढे पहा. आलं, लसूण, हिरवी मिरचीचा ठेचा केलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1 चमचाभर जिरं, 1 चमचाभर बडीशेप आणि थोडंसं 1.5 चमचा धणे. हे सगळं करून आपल्याला परत एकदा वाटून घ्यायचं आहे. वाटून कसं घ्यायचं आहे, ठेचा तर आपण वाटलेलाच आहे, पण बडीशेप आणि जिरं हे मोठं मोठंच वाटायचं आहे, जास्त बारीक करायचं नाही. आता एक बटाटा घेतलेला आहे, तो छान सोलून घ्यायचा आहे. सोलल्यानंतर आपल्याला किसणीने किसून घ्यायचा आहे. मोठ्याच किसणीने किसायचा, बारीक किसणीने किसायचा नाही. एवढा एक बटाटा त्याच्यासाठी पुरेसा आहे. अगदी झटपट ही रेसिपी होते आणि कधी तुम्ही केली नसेल आणि पाहिली नसेल अशी रेसिपी आहे. मेथीच्या भाजीचा उपयोग आपण भाजीसाठी करतो किंवा थेपले बनवायला, अजून बटाटा मेथी करतो, पण हा अगदी वेगळा प्रकार आहे. नक्कीच तुम्हाला आवडेल. आवडलं तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. आता आपल्याला बटाटा किसून झालेला आहे, तो त्याच किसणीमध्ये घ्यायचा आहे आणि धुवून घ्यायचा आहे पाण्याने, म्हणजे त्याच्यामधला स्टार्च सगळा निघून जाईल. आता आपली स्वच्छ केलेली मेथी चिरून घ्यायची आहे, तीसुद्धा बारीक चिरायची आहे. जशी तुम्हाला जेवढी बारीक करता येईल तेवढी बारीक करा, थोडी मोठी राहिली तरीही चालेल. हे पहा, झालेली आहे करून. आता त्याच्यामध्ये आपण वाटण केलं होतं बडीशेप, जिरं, धणे, लसूण, आलं, मिरची हे सगळं घालून घेतलेलं आहे. फ्रेश वाटण करायचं मैत्रिणींनो कधीही, म्हणजे रेसिपीला छान चव येते. आता मीठ चवीनुसार घालायचं आहे. थोडी हळद घालून घेऊ, अर्धा चमचा घरगुती मसाला घालायचा आहे.
आणि साखर घालायची आहे 1 चमचाभर. तुम्हाला नसेल आवडत तर नाही घातली तरी चालेल, पण आपल्याला लिंबू घालायचा आहे, त्याच्यामुळे त्याच्यात साखर घालणं गरजेचं आहे. लिंबू घातलं का साखरेने छान बॅलेन्स होतं आणि चव अप्रतिम येते. लिंबू आपल्याला अख्खं घालायचं आहे. तुमच्याकडे हे पहा लिंबू नसले तर लिंबूचं फूल किंवा आपलं आंबट काही असेल ते सुद्धा घालू शकता. आता झालेलं आहे, मिक्स करून घेतलेलं आहे सगळं व्यवस्थित. आणि त्याच्यामध्ये आपण धुवून घेतलेला किसून बटाटा तो घालायचा आहे. पांढरा शुभ्र दिसतोय पहा बटाटा मस्त, आणि त्याचा किसही छान लांब लांब पडलेला आहे, त्याच्यामुळे त्याची चव मस्तच लागते त्याच्यामध्ये. आता 1 वाटी बेसन घातलेलं आहे, अर्धी वाटी तांदळाचं पीठ घातलेलं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे चमचा काढून हाताने. चमच्याने मिक्स होणार नाही, हाताने छान मिक्स होतं आणि आपले सगळे मसाले, बेसन पीठ किंवा तांदळाचं पीठ अगदी छान मेथीला आणि बटाट्याला लागलं जातं आणि चव अप्रतिम येते. आता तुम्हाला जर पातळ वाटत असलं तर थोडंसं पीठ घालू शकता, पण हे पीठ बरोबर आहे. आपल्याला वरून पाणी घालायचं नाही. जेवढं आपल्या मेथीचं आणि बटाट्याचा ओलावा आहे तेवढ्यातच आपलं पीठ भिजवून घ्यायचं आहे. आणि आता पुढे काय करायचं पाहू. त्याच्यात थोडंसं आपल्याला चमचाभर तेल घालून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, तेल याच्यासाठी घालायचं आहे कारण आपलं मिश्रण छान मऊ लुसलुशीत व्हावा, त्याच्यामुळे आपल्याला थोडं आणि पाणी धरू नये म्हणून घालायचं आहे. ही टिप्स आहे मैत्रिणींनो, नक्की लक्षात ठेवा. आता चाळण घेतलेली आहे आणि ती उलटी करून घेतलेली आहे, त्याला तेल लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यावर सगळं आपलं मिश्रण थापून घ्यायचं आहे. आपल्याला पातळ करायचं नाही, म्हणजे मोठं अशी जाड वडी झाली पाहिजे असं करायचं आहे, म्हणून मोठं ताट किंवा असं काही घेतलेलं नाही. आणि चाळणी उलटं करून घेतल्यामुळे छान वाफ बसते आणि बटाटा झटकन शिजला जातो. झालेला आहे पहा थापून, सगळं व्यवस्थित आपण थापून घ्यायचं आहे आणि अजिबात इकडं तिकडं हे मिश्रण रेळत नाही. त्यासाठी काय करायचं आहे, व्यवस्थित थापल्यानंतर आपल्याला वरून थोडंसं तिळही घालून घ्यायचे आहे. ते दिसायलाही सुंदर दिसतात आणि खायलाही दाताखाली आले का छानच लागतात. आता व्यवस्थित थापल्यानंतर तीळ घालून घेते पहा.
पाणी गरम करत ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपली चाळण ठेवून द्यायचे. मैत्रिणींनो, आपलं पाणी पहिलं गरमच करून घ्यायचं, जास्त उकळी घ्यायचं नाही, थोडंसं गरम करून घ्यायचं आणि नंतरच ठेवायची आहे चाळण, म्हणजे पटकन आपलं पीठ सोसून घ्यायला मदत होते आणि इकडे तिकडे आपल्या चाळणीवरून पीठ जात नाही. 15 मिनिटात आपली वाफून होते. झाकण ठेवून घ्यायचं. हे पहा, आता मी सुरी घालून पाहणार आहे. सुरीला जर लागलं तर समजायचं आपलं झालेलं नाही आणि नाही लागलं तर आपली वडी शिजून झालेली आहे. आपण जशी कोथिंबीरीची वडी करतो तशीच मेथीची आणि बटाटा घालून वडी केलेली आहे. ही वडी तुम्ही नक्की करून पहा, अप्रतिम लागते चवीला, चटकदार. आणि तुम्ही कुठे बाहेर जात असला तरीसुद्धा ही वडी घेऊन जाऊ शकता एक दिवसासाठी. तेवढीच खमंग आणि सगळ्यांना वाटणार काय हा नवीन पदार्थ आहे, कळणारही नाही कशापासून बनवली. छोट्या छोट्या वड्या पाडायच्या आहे, मोठ्या वड्या पाडायच्या नाही. जशा आपण बाहेर कोथिंबीर वड्याच्या खातो त्याप्रमाणे करायच्या आहेत. हे पहा, अगदी सहज निघली जाते वडी. आणि छोट्या वड्या करायचं कारणही मी तुम्हाला सांगणार आहे. मैत्रिणींनो, आता आपल्याला त्याच पॅनमध्ये एक तेल घालायचं आहे 2-3 चमचे आणि मोहरी जिरं फोडणीला घालायचं आहे. हिंगही घालू शकता आणि आपला कढीपत्ता, थोडीशी हळद घालायची आणि थोडासा मसाला घालायचा आहे लाल तिखट. आणि आपल्या वड्या सगळ्या घालून घ्यायच्या आहे. छान फोडणी करून घ्यायची आहे, खरपूस करायची आहे फोडणी आणि हलवत राहायचं व्यवस्थित, सगळीकडून आपली फोडणी लागली पाहिजे. मैत्रीण, तुम्ही ह्या वड्या तळूनसुद्धा खाऊ शकता, पण ह्यासुद्धा अगदी मस्त लागतात कमी तेलामधल्या. म्हणजे आपल्याला जर तेलाचं खायचं नसेल तर अशी फोडणी देऊनसुद्धा ह्या वड्या तुम्ही खाऊ शकता. नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. तुमच्या मैत्रिणीसोबतसुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, त्यांनासुद्धा आवडेल. आणि आवडला तर नक्कीच एक कमेंट करा. तुमची कमेंट आलेली पाहून खूप आनंद होतो आणि त्याच्यात तुम्ही काहीतरी लिहिता ते बघून तर खूपच मनाला समाधान वाटतं. अशाच काही रेसिपी करायला नवीन नवीन सुचलं जातं, त्यामुळे कमेंट जरूर कळत जा. तुम्हाला माझ्या रेसिपी जर आवडत असल्या तर तुम्ही कुठून पाहता हे सुद्धा सांगत जा आणि त्याच्यात काही फरक करायचा असला तरीसुद्धा सांगत जा. पहा मैत्रिणी, आपली खमंग रुचकर अशी मेथीच्या भाजीची वडी झालेली आहे.
आता आपण वाढून घेऊ. नाश्त्यासाठी करा, जेवणासाठी करा किंवा कुठे बाहेर जात असल्या तरीसुद्धा करून घेऊन जा. खमंग रुचकर बटाटा घातलेली कोथिंबीर वडी न करता आपली मेथी वडी करून तर पहा. कमालीची रेसिपी नक्कीच आवडेल. आवडली तर कमेंट जरूर करवा. बाय मैत्रिणींनो, भेटूया अशाच नवीन काहीतरी रेसिपीमध्ये. तोपर्यंत मेथी वडीचा स्वाद घ्या आणि कमेंट करायला विसरू नका. रंजना किचन हे तुमचं घरचंच आहे, त्याबद्दल नक्कीच सांगा तुम्हाला कशी वाटली मेथी वडी. बाय बाय मैत्रिणींनो, भेटूया आता पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.